मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाचे उर्वरित हप्ते याबद्दलची आताची मोठी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत आणि त्याबद्दलचा परिपत्रक सुद्धा निर्गमित झालेला आहे. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून सविस्तर अपडेट समजून घ्या. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, शालार्थ प्रणालीमध्ये कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा हप्ता अदा करण्याचे तसेच वैद्यकीय देयके अदा करण्यासंदर्भात राज्य शासनाच्या शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यामार्फत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की लेखा शीर्षक 22020182/36, 220248/36 व 22023708/36 अंतर्गत शालार्थ प्रणालीमध्ये राज्यातील जिल्हा परिषदा म्हणजे ZP अंतर्गत कार्यरत शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा हप्ता अदा करण्याकरता, त्याचबरोबर वैद्यकीय देयके अदा करण्यासाठी माहे डिसेंबर 2023, जानेवारी 2024 व माहे फेब्रुवारी 2024 या महिन्याकरता टॅब उपलब्ध करून देण्याची विनंती करण्यात आलेली आहे. सदर शालार्थ प्रणालीमध्ये जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा हप्ता अदा करण्याकरता तसेच वैद्यकीय देयके अदा करण्याकरता टॅब उपलब्ध करून देण्याकरता श्री पवन जोशी, बिझनेस अनालिस्ट, महा IT Mumbai यांना शिक्षण संचालक प्राथमिक यांच्यामार्फत पत्र सादर करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकामुळे राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. या संदर्भात राज्य शासनाच्या प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत निर्गमित करण्यात आलेला सविस्तर परिपत्रक तुम्हाला इथं पुढील प्रमाणे आपण दाखवत आहोत. मित्रांनो, हा परिपत्रक निर्गमित झालेला आहे. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.